Ladki Bahin तुपाशी आणि भाऊ सगळे उपाशी. Ladki Bahin Yojana राज्य सरकारने जेव्हापासून सुरू केली आहे तेव्हापासून विरोधी पक्षांनी अनेकदा चिंता व्यक्त केली आहे. राज्याच्या महसुलात कमालीची घट पाहायला मिळत आहे. याच अनुषंगाने शिक्षकांचे पगार, मानधन देण्यात झालेला उशीर त्याचेच द्योतक होय. आता महसुलात वाढ करण्यासाठी तळीरामांची उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. नेमकं काय आहे प्रकरण? खरंच सरकार दारूच्या किमती वाढवणार का? जाणून घेऊ इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी आपले स्वागत करते. दारू पिणारे लाडके दाजी तथा तळीरामांना राज्य सरकार जोरदार झटका देण्याच्या तयारीत आहे. नवीन आर्थिक वर्षात म्हणजेच 1 एप्रिल 2025 पासून सरकार 15% दरवाढ लागू करण्याच्या विचारात आहे. परिणामी अलीकडेच बिअरच्या किमतीत चांगलीच वाढ झाली आहे. आता एप्रिलपासून सर्वच प्रकारच्या दारूच्या दरात वाढ होणार असल्याचे संकेत मिळत आहे. Ladki Bahin Yojana लागू झाल्यापासून दारूच्या किमतीत 3 वेळा वाढ केल्या गेली. आता पुन्हा एकदा वाढ करण्यात येणार असल्याने मोठी चिंता व्यक्त होत आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर भार वाढत चालला आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून उत्पादन वाढीसाठी प्रयत्न सुरू आहेत. आधी राज्य सरकारच्या उत्पादन शुल्क विभागाने परमिट लायसन्सच्या शुल्कात 15% वाढ केल्याची माहिती आहे. याचे परिणाम आता दारू विक्रीवर होणार आहे. 10 जिल्ह्यांच्या दारू महामंडळाचा निर्णय जिल्हा हॉटेल आणि रेस्टॉरंट असोसिएशनने घेतला आहे. दारूप्रेमींना याचा चांगलाच तोटा सहन करावा लागत असून शहरातील बियर बार आणि हॉटेल्समध्ये दारूची विक्री महाग होत आहे. प्रत्येक मद्यामागे 10% रक्कम वाढणार आहे. महसूल वाढीसाठी या उपाययोजनांची होणार अंमलबजावणी. महसूल वाढीसाठी विदेशी मद्याच्या आयात करात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. अनुज्ञप्तीसाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्कात वाढ होऊ शकते. देशी व विदेशी मद्याच्या उत्पादन शुल्कात वाढ होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. मद्याच्या कर व शुल्कात वाढ केल्यामुळे तळीरामांना आर्थिक चटका सोसावा लागणार. आता सरकारच्या तिजोरीत खळखळाट असताना लाडकी बहीणसारख्या Yojana सुरू करून बहिणींना तुपाशी तर लाडके दाजी उपाशी अशी स्कीम का लागू केली असेल असा प्रश्न पडतो. सोबतच कोणत्याही योजनेचा भार दारुड्यांवर आणि तळीरामांवरच का पडतो? दारूच्या दरात वाढ करून सरकार काय साध्य करू पाहते? Maharashtra च्या येत्या अर्थसंकल्पात आणखी काय काय महाग होणार यासारख्या एक ना अनेक प्रश्नांना आपण इब्लिस या चॅनलच्या माध्यमातून वाचा फोडत राहू. मराठी माणसांच्या हक्कासाठी आणि अधिकारांसाठी आपण एक पाऊल पुढे ठेवू. याकरिता आम्हाला सहकार्य करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका.